उपवासाला असा मस्त गरमागरम वरईचा भात आणि त्यावरही खमंग शेंगदाण्याची आमटी कोणाला बरे आवडणार नाही. उपवासाच्या दिवशी दिवसभराची ताकद टिकवून ठेवणारा असा मस्त वरईचा भात आज आपण नवरात्र स्पेशल मध्ये बनवतोय. आणि हा भात ना आपण वरतीच पातेल्यामध्ये शिजवतोय, त्यामुळे बघा कसा एकदम वडीसारखा निघतोय आणि मऊ लुसलुशीत पण बनलेला आहे. तर याचं परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट रेसिपीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वरईचा भात करण्यासाठी पातेलं घेतले जाड बुडाचं, त्यामध्ये दोन चमचे मी इथं शेंगदाणा तेल घालून घेते. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. आता उपवास आहेत नवरात्रीचे, तेव्हा तूप किंवा शेंगदाण्याचं तेलच जवळपास वापरलं जातं. तेल थोडंसंच गरम होऊ द्यायचं आणि मग जिरे टाकायचे, म्हणजे जिरे करपणार नाहीत आणि टेस्ट छान अशी उतरते तेलामध्ये. त्यानंतर आपण मिरची टाकली आहे, शेंगदाणे थोडे आवडीनुसार टाकून घ्यायचे. मग हे आपल्याला तेलामध्ये छान असे खमंग भाजून घ्यायचे. आता मिरची शेंगदाणे छान परतून झाले की त्याच्यामध्ये मी इथं तीन वाटी इतकं वरई फक्त धुवून पूर्ण पाणी यातलं निथळून मग ह्या फोडणीमध्ये घालून घेतलं. आता गॅस बारीक ठेवायचा, दोन ते तीन मिनिटं छान असा हा वरई भाजून घ्यायची. बिलकुल घाई करायची नाही वरई भाजायला, एकदम मोकळा मोकळा दाणा झाला पाहिजे अशा पद्धतीने ही वरई भाजून घ्यायची. दोन ते तीन मिनिटं छान वरई भाजून झाली एकसारखी, मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी शक्यतो गरम घालायचं. गरमच पाणी घाला, गार पाणी घालू नका. गार पाणी घातलं की वरईचा भात चिकट होतो, म्हणून गरम गरम पाणी घालायचं. आता पाणी आपण जेवढी वरई घेतली होती त्याच्या तिप्पट पाणी घातले, म्हणजे मी इथं तीन वाट्या वरई घेतले तर नऊ वाट्या इतकं पाणी घालून घेतलं. आणि त्यामध्ये चवीनुसार सैंधव मीठ घालून घ्यायचं. आता रेग्युलरचं मीठ आणि सैंधव मीठ यामध्ये थोडासा खारटपणामध्ये फरक आहे का हो, नक्की सांगा. परंतु सैंधव मीठ मात्र ना थोडंसं जास्त घालावं लागतं असा मला तरी अनुभव आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पाणी घातल्यानंतर गॅस बारीकच ठेवायचा, पूर्णपणे यातलं पाणी आटेपर्यंत याच्यावर बिलकुल ताट झाकायचं नाही. फक्त अधूनमधून हे थोडंसं वर खाली करून हलवत राहायचं, म्हणजे यातला माल मसाला आहे ना तो व्यवस्थित लागतो आणि भात खाली तळाला चिटकून राहत नाही. एकदा का यातलं पाणी संपलंय असं दिसलं ना की मग गॅस बारीकच राहू द्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त एखादा दुसरा मिनिटच गॅस चालू ठेवायचा आणि एक दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा. मग दहा मिनिटं काय ह्याचं ताट उघडायचं नाही किंवा आपण जोपर्यंत भात खायला घेत नाही तोपर्यंत त्याचं ताट उघडायचं नाही. आणि जेव्हा खायला भात घेताल ना तेव्हा बघा भात असा परफेक्ट मुरून तयार होतो, खाली बिलकुल तळाला चिकटलेला पण दिसत नाही. एकदम जसं केक निघतो ना तसा हा भाताचा केक निघलाय. तर अशा पद्धतीने हा भात तुम्ही करून बघा. आवडली रेसिपी ते Vedika recipes ला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, याबरोबर शेंगदाण्याची आमटी पण करणार आहोत आपण, ती पण खमंग अशी बनते. त्याची रेसिपी पुढील व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. धन्यवाद.